हाय मंडळी, welcome back to new vlog. तर आज आहे आषाढी एकादशी, तर सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा.
तर आज आहे वहिनीचा आईचा उपवास. तर आज स्पेशल बनवणार आहे वहिनी शेंगदाण्याचे लाडू. माझा नाही उपवास, मी नाही पकडत उपवास. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे शेंगदाण्याचे लाडू. तर त्यांचा उपवास आहे त्याच्यामुळे ते आज लाडू बनवत आहेत. तर म्हटलं चला ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर तर केलीच पाहिजे ना वहिनी.
हो.
आणि वहिनीला पण वेळ नसतो, त्या जॉबला जातात. तर आज म्हटलं आम्ही दोघी एकत्र भेटलोय, तर म्हटलं चला आज मी ही रेसिपी तुम्हाला दाखवते. तर इथे बघा शेंगदाणे, हां वहिनी शेंगदाणे भाजते.
शेंगदाणे ठेवलेत भाजायला. चांगले बारीक गॅसवर खरपूस भाज.
हां तर हे बघा शेंगदाणे बारीक गॅसवर चांगले भाजले गेलेत. आणि इथे गूळ ठेवलाय, बारीक किसून ठेवलाय ना वहिनी सुरीने.
हे गूळ आहे. हो.
आणि इकडे चहा, अगं रुपा तुझी चहा चहा चहा. आणि इकडे बघू शकता हे आमचे दोन पिल्ले आहेत, अभ्यास करते. शिवांश काय करतोय तू? ड्रॉइंग करतोय? हा ड्रॉइंग करतोय शिवांश आमचा. आणि इथे आईची देवपूजा चालू आहे, इथे उपासना करते आई आता. आणि इथे काव्या पण ड्रॉइंग चालू आहे. तर इथे बघा शेंगदाणे आता आपले आपण भाजून घेऊया, मग पुढची रेसिपी बघूया. काय घ्या चहा, आम्ही प्यायलोय.
थांबा, आईला पण देतो तुम्हाला.
आई तुला चहा हवे आहे? घे आता, घे, ते रुपाने बनवले, घे. तर आजची रेसिपी माझी वहिनी बनवणार आहे. तर मी आता तुम्हाला दाखवते काय काय साहित्य लागते. अगदी कमी म्हणजे 2-3च साहित्य लागते, जास्त नाही लागत आहे. तर मी तुम्हाला दाखवते काय काय साहित्य लागते. बघा इथे गूळ घेतले आणि शेंगदाणे आणि वेलचीची पूड, बस एवढंच आपल्याला साहित्य लागणार आहे ना वहिनी, बाकी काही नाही ना?
शेंगदाणे, वेलची पावडर. हो, काय नाही काय नाही. हे आता थोडे थोडे भरड करून घेऊ, जास्त बारीक नाही करायचे, नाहीतर मग त्याची चव पण नाही लागत.
हां अच्छा, मिक्स करायचं का दोन्ही पण
हो, गूळ आणि शेंगदाणे.
शेंगदाणे? तर मिक्सरला लावून घ्यायचं आहे.
जास्त चालू नाही ठेवायचं मिक्सर
शेंगदाण्याच्या अर्ध्या साली काढलेल्या आहेत, अर्ध्या तशाच ठेवलेल्या आहेत.
आणि
इथे बघा शिवांश कसा मध्ये मध्ये करतोय.
त्याला मिक्सर चालवायचे,
झालं भरड?
थोडं थोडं करायचं.
हे बघा असं भरड ठेवायचंय.
हे बघा, हे आता आपलं असं भरत ठेवलेलं आहे. जास्त पण बारीक नाही करायचं ना.
नाही, खायला मग ते व्यवस्थित कुरकुर खुसखुशीत वाटते ना.
हां शिवांश, तुझं काय चाललंय? काय करतोयस? काय करतोयस तू तिथे? मम्मीला मदत करतोय हा मुलगा.
काय ग?
तर हे पूर्ण आता आपण मिक्स करून घेऊया.
सेम आहे.
इथे बघा
छान आहे, छान आहे. आता कलर कर. तू काढली?
काव्याचं ड्रॉइंग चालू आहे.
हा बघ ना, सेम आहे ना.
मस्त. छान छान. काव्याची ड्रॉइंग पण दाखवा.
बघू ग ड्रॉइंग काढलेली. काय काढलेस काऊ?
घर काढले.
गल काढलेस? हां छान आहे, छान आहे, मस्त काढले. हे बघा गूळ आणि शेंगदाणे. आता हे आपल्या मिक्सरमधून काढून झालेलं आहे. आता वहिनी त्यात काय टाकायचं आहे?
वेलची पावडर स्वादासाठी
हां त्याच्यात आता हां हे बघा वेलची पावडर टाकले.
थोडीशीच टाकायची, जास्त
हे बघा,
मिक्स करूया.
तर आता हे सगळं मिक्स करायचं आहे.
ह्याच्यात तुपाची गरज नाही, गुळाला ओलसरपणा येतो ना, ते असेच वळेल.
हां तूप नाही टाकायचं त्याच्यामध्ये, असंच वळवायचं.
नाही नाही, असंच वळायचं.
पण ते सुके वळतील का?
दाखवते ना मी, बघा आता.
हे बघा, हे असे वळवायचे.
काय देऊ?
आणि इथे आमचं बघा शिवांशला काय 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 हवंय शिवांश?
हे काय आहे?
काय आहे?
मिक्सरला लावायचे केक.
मिक्सरला लावायचं आहे.
हे बघा आपला लाडू तयार झाला.
हां थांब हा जरा एक मिनिट थांब हा.
हे बघा,
हां झालं वळून ना, आला ना. शिवांश थांब जरा थांब.
ते मिक्सरला ना नाही लावायचं बाबू, मिक्सरला नाही लावायचे ते.
शिवांश इथे बघा कसा त्रास देतोय, तो काही करून नाही देत आहे.
ते बटन बंद करा आणि त्याला बाहेर द्या मिक्सर खेळायला थोडा वेळ.
तो म्हणतोय की हे त्यांनी आणले वाटीतून, काय आहे त्याच्यात काय माहीत.
केक आणि तांदूळ मिक्स केले.
हां केक आणि तांदूळ आहे. तो म्हणतो मिक्सरला दे लावून. ए कोणी लावलेलं आहे मिक्सरला? दीदी, दीदी, दीदीने लावलेला. हे बघा, हे आपले लाडू. हे बघा एक झालेलं आहे वळून आणि इकडे वहिनी वळत आहे. थांब पिल्ली, पिल्ली थांब जरा, जरा थांब.
शिवांश आहे ना खूप मस्ती करतोय, काही करून देत नाही तो.
कोण खाणार लाडू? शिवा. शिवाला छोट्या प्लेटमध्ये देऊया लाडू. थांब थांब थांब, हात नको घालू, आतू देईल तुला, आतू देईल. थांब, काढ ते, सोड सोड, दुसऱ्या डिश मध्ये घे.
थांब मी देते, थांब या.
थांब, मी तुला बनवून देते.
हे घे, हे बघ, हे बघ, तुला लाडू देते मी, थांब.
ते बघ आतूनी दिलं, जा. शिवा आता टेस्ट करणार आणि सांगणार कसं झालंय.
हे घे, हे घे. हां टेस्ट करा. ऐकलास? तिथे बसून खा आणि सांगा कसं आहे ते. हां जा बसून खा, जा जा तिथे बस पिल्ली आहे तिकडे बस, तिकडे दीदी बसले ना तिथे बस आणि सांगा कसं झालंय.
ते बस.
ते बघ आपले 2 वळून झालेले आहेत. हां आणि इकडे वहिनी हे बाकीचे पण वळत आहेत. अरे वा शिवांश, कसा झालाय लाडू? कसा झालाय सांग बरं, कसा झालाय?
शिवा इकडे बघ. छान,
छान झालाय, व्हेरी गुड. आवडला तुला? तुला आवडला?
मस्त झालंय, सांग, मस्त झालंय.
छान झालाय. Good boy, good boy, good boy. माझं पिल्लू गुड बॉय आहे. काय आज सगळं संपवा बाबली, हा सगळं संपवा. बघा हे आता आपले लाडू आपले तयार झाले, शेंगदाणा गुळ लाडू.
लाडू आपले तयार झाले, शेंगदाणा लाडू.
हे बघा पूर्ण, आणि वळतात ते, त्यामध्ये तूप वगैरे घालायची गरज नाही ना वहिनी?
नाही नाही, फक्त शेंगदाणे, गूळ आणि विळायची पावडर स्वादासाठी.
हां हां हां. तर हे बघा आपले मस्त वळून झालेले आहेत.
शिवानी तर टेस्ट केलेत, आता आम्हाला टेस्ट करून सांगायची गरजच नाही.
हां गरजच नाही, त्याला आवडले, छान झाले. आणि लहान मुलांसाठी पण चांगलं आहे ना वहिनी, पौष्टिक आहे.
पौष्टिक येते.
रोज जरी एक खायला दिला तरी छान आहे.
थांबा,
चला आता आपले लाडूची रेसिपी झालेली आहे. आता मी चालले घरी, मला पण देवपूजा वगैरे करायची आहे. मी कामावरूनच डायरेक्ट आले इथे आणि वहिनी बोलली मी आज लाडू बनवणार आहे, तर म्हटलं मला रेसिपी हवी आहे. त्याच्यामुळे मग म्हटलं वहिनी आपण रेसिपी काढूया. आणि अगदी सोपी आहे, 10 मिनिटात झालं ना आपलं?
10-15 मिनिटात झाले.
हां अगदी सोपी आहे, तुम्ही पण ट्राय करा. आणि लहान मुलं असं गुळ आणि शेंगदाणे खात नाही, तर असे लाडू जर बनवून ठेवले तर रोज एक एक दिला ना तरी ते मुलांसाठी पौष्टिक आहे. त्यामध्ये तुम्ही खजूर मिक्स पण करू शकता ना, हां ड्रायफ्रूट पण.
तुम्हाला जे पाहिजे ते मिक्स करू शकता.
हे कसं आता ह्या लोकांचा उपवास आहे त्याच्यामुळे त्यांनी शेंगदाणे आणि गुळ आणि वेलचीच फक्त घेतलेली आहे. आणि या लाडूमध्ये आपल्याला काय पाहिजे ते आपण टाकून ते लाडू बनवू शकतो. तर मुलांसाठी खूप हेल्दी आहे, तर नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. आणि वहिनी काय बोलाल अजून?
काय नाही बोलणार आता. लाडू खायला या.
हां, आज एकादशी आहे, ह्या लोकांचा उपवास आहे, माझा नाही आहे. तर सगळ्यांनी या एकादशीचा लाडू खायला. तर चला मम्मी.
शिवानी टेस्ट केलेलाच आहे, आम्हाला टेस्ट करायची गरज नाही, त्याला आवडलं.
हां,
एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा.
आईकडून एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. ती नाही कॅमेऱ्यासमोर येऊ शकत कारण ती आता साडी नेसते, पण ती तिकडून बोलले की एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा, तर तिच्यावरून मी तुम्हाला सांगते.
नाही बघ. <laughs>
तर चला मग मी व्हिडिओ इथेच एंड करते.
बाय
बाय, परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. तर आता मी चालले घरी. चला मग, चला वहिनी, बाय.
बाय. पोरींना घेऊन जा लाडू, पोरींना घेऊन जा.
शिवांश, जाऊ मी, जाऊ मी.
बाय बाय, निघा निघा निघा.
मुलींसाठी लाडू दिलेत वहिनींनी.
थांबा देते.
चला आता आता चालले, मला पण देवपूजा करायची आहे.
हो दीदी, खाताय का तुम्ही? डब्यात घेऊन जाताय?
कामावरून डायरेक्ट मी इथेच आले, तर आता मी चालले घरी, भरपूर काम आहेत, मुली पण वाट बघत असतील.
डब्यात घेऊन. एक खा, दोन घेऊन जा. इकडे तसे घेऊन जरा.
चला मग परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
भाऊ खाते? आई तुम्ही खा एक दोन.